कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा सावली बार प्रकरणावरून निर्माण झालेल्या वादानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि आमदार ऍडव्होकेट अनिलजी परब यांनी समतानगर पोलीस ठाण्याला भेट देत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे दरम्यान प्रकरणाची पारदर्शक चौकशी झाली पाहिजे दोषींवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे तसेच शहरातील बार आणि पब संस्कृतीबाबत समाजात निर्माण होणाऱ्या प्रश्नांवर गांभीर्यानं विचार करण्याची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलंय आपल्यास माहिती आहे विधानसभेच्या शेवटच्या दिवशी मी विधान परिषदेत सावली रेस्टॉरंट अँड बार या बार मध्ये डान्स बार चालतो आणि एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी या डान्स बार वरती कारवाई केली होती पोलिसांच्या छाप्यामध्ये बावीस बारबाला बावीस ग्राहक चार हॉटेलचे कर्मचारी हे सापडले होते आणि त्यांच्यावरती कारवाई केली होती मी आज एवढ्यासाठी आलोय की ह्या डान्स वरती या बार वरती यापूर्वी देखील डान्स बार चालवल्यामुळे जो डान्स बार हा महाराष्ट्रात बंदी आहे परंतु हा बारचा संबंध हा ग्रह राज्यमंत्री योगेश कदम यांच्याशी आहे आणि ह्या बारचा परवाना हा योगेश कदम यांच्या मातोश्री ज्योती रामदास कदम यांच्या नावाने आहे मला हे समजून घ्यायचं होतं पोलिसांकडनं की आतापर्यंत ज्या बार वरती वारंवार रेड होत आहेत तरी देखील या बार वरती कुठल्या प्रकारची कारवाई केली गेली हे समजून घेण्यासाठी मी आज इकडे आलो होतो परंतु अजूनही पोलिसांनी परवानाधारकावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आज बरोबर दोन महिने या छाप्याला झालेले आहेत दोन महिन्यानंतर देखील पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाही याचा अर्थ असा आहे की पोलीस हे दबावाखाली आहेत ग्रहराज्यमंत्र्याच्या दबावाखाली असल्यामुळे या बार वरती परवाना धारकावरती आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही आणि म्हणून हे समजून घेण्यासाठी ज्या डान्स वरती वारंवार छापे पडतायत ग्रह राज्यमंत्र्याशी संबंधित बार आहे हे ग्रह वेगवेगळ्या डान्स वरती रेड करण्याच्या सूचना देत आहेत आणि सांगतायत त्यांचे मी इंटरव्ह्यू बघितलेले आहेत की महाराष्ट्रात मी डान्स बार चालू देणार नाही एका बाजूने बार चालू देणार नाही असे इंटरव्यू द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने डान्स बार स्वतःच्या आईच्या नावाने चालवायचा त्याला समर्थन त्याची पाठराखण या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करतायत ज्यांनी धर्मवीर पिक्चर मध्ये केवळ बार चालतात महिलांना त्रास होतो महिलांचा अवमान होतो म्हणून डान्सबार फोडल्याचं चित्रीकरण आणि ते त्यांनी विधानसभेत अगदी गर्वाने सांगितलं होतं की मी अशा प्रकारचे डान्स बार फोडलेत म्हणजे एका बाजूने महिलांना त्रास होतो लाडकी बैठ योजना असं म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने महिलांना डान्स बार मध्ये नाचवायचं आणि त्या डान्स बार मध्ये नाचवणाऱ्यांना एकनाथ शिंदेसारखे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अभय देत आहेत संरक्षण देत आहेत ही शर्मेची गोष्ट आहे मी पोलिसांकडे आज या डांस बार मध्ये पंचनाम्यामध्ये लिहिलेलं आहे की त्याचं चित्रीकरण झालेलं आहे त्या चित्रीकरणाचा व्हिडिओ देखील माहितीच्या अधिकारात आणि मी आमदार म्हणून मला जे काही अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारामध्ये मागितलेला आहे अजूनही त्यांनी असं सा सांगितलेलं आहे की आमचा सा तपास चालू आहे या साध्या शुल्लक गोष्टीला जे उघड सत्य आहे त्याला दोन दोन महिने पोलीस तपासाला लावतायत आणि कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीये याचा अर्थ असा आहे की पोलिसांवरती प्रचंड दबाव आहे पोलिसांनी याच्यावरती जर कारवाई केली नाही तर मला नाईला असतो कोर्टात जावं लागेल आणि कोर्टामध्ये मला न्याय मागावा लागेल पोलिसांच्या दबावाला किंवा राज्यकर्त्यांच्या दबावाला पोलीस बळी पडतायत आम्ही राज्यपालांकडे गेलोय मी मुख्यमंत्र्यांना काल पुरावे दिले आहेत आणि मी अपेक्षा करतो की मुख्यमंत्री या सगळ्याची चौकशी करून योगेश कदम यांचा राजीनामा घेतील अंजली दमाने याने एक वक्तव्य केलेला आहे की रामदास कदम यांच्या अजून दोन बार आहेत त्याची माहिती सुद्धा तुमच्याकडे आलेली आहे आणि आणि दोन बार कुठे या संदर्भात सगळ्या एक एक टप्प्यावरती आम्ही सगळी प्रकरणं आपल्याकडे आणू यांची दुष्कृत्य फक्त डान्स बार पुरताच नाहीयेत आमच्याकडे आता बरीच माहिती येते वेगवेगळी दुष्कृत्य आणि हे मंत्रीपदाचे कारण यांचे वडील जेव्हा मंत्री होते त्यावेळेची दुष्कृत्य आता हे योगेश कदम मंत्री आहेत त्यावेळेची दुष्कृत्य ही टप्प्या टप्प्याने आम्ही पुराव्यानिशी आम्ही योग्य वेळी बाहेर काढू आणि आता बघा पुढे हळूहळू असे कसे प्रकरण बाहेर येतात ते सावलीबार सावली सावलीबार सावली बार हे कायदेशीरपणाने उभारण्यात आलेला आहे का किंवा त्याच्यात महानगरपालिका काही अजून कारवाई करणार आहे का वगैरे मी सावलीबारच्या बेकायदेशीरपणाबद्दल काही बोललेलोच नाहीये परंतु सावली बार मध्ये जे काही एकायदेशीर कृत्य चालू होतं रेस्टॉरंट अँड बारच्या नावाखाली तिथे डान्स बार चालू होता डान्स बार ह्या महाराष्ट्रात बंदी असलेली गोष्ट आहे महिलांसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रात असंख्य कुटुंब या डान्समुळे देशोधडीला लागलेली आहेत स्वर्गीय आर आर पाटलांनी हा डान्स बार बंद केला होता कारण महाराष्ट्रातल्या तरुणांना देशोधडीला लावण्याचं काम या डान्स बारने केलं होतं आणि म्हणून अशा बंदी असलेल्या बार स्वतः ग्रहराज्य मंत्र्याच्या घरातल्या व्यक्तीच्या नावाने चालतो हे महाराष्ट्रासाठी शर्मेची गोष्ट यांनी <सधाऊगाँ> म्हटलेलं <सधाँ> आहे की तिकडे फक्त ऑर्केस्ट्रा चालायचं कुठलंही अशी कृत्र चालायचं नाही परत पुन्हा मी सांगतो पोलिसांनी जो काही छापा टाकलाय पोलिसांच्या पंचनाम्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केल्या आहेत बावीस बार बाला तिथे अटक झालेल्या आहेत बावीस बाला काय ऑर्केस्ट्रा साठी नव्हत्या ऑर्केस्ट्राचा नियम असा आहे तिथे स्टेज असतो पाचच फक्त गायिका तिथे कायदेशीर मंजुरी आहे त्यांना लायसन असतं आणि त्या स्टेजच्या खाली उतरत नाहीत जे व्हिडिओ चित्रीकरण केलंय ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बारबाला नाचत होत्या पैसे उडवले जात होते गिरायकाकडनं अश्लील हावभाव केले जात होते आणि त्या अश्लेल हावभावांना त्यांचे कर्मचारी प्रोत्साहन देत होते हे पंचनाम्यामध्ये लिहून आलेले हे काय माझं स्टेटमेंट नाही आणि हे सगळे पंचनामे पोलिसांकडे आहेत आणि पोलीस तरीही म्हणतायत की आम्हाला तपास चालू आहे आम्हाला त्याचा वेळ लागणार आहे आज काय बोलणार मी पोलिसांकडे काय कारवाई आपण केली परवाना धारकांवरती याची मागणी केली होती की नेमकी आपण काय कारवाई केली मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही गृहराज्यमंत्र्यांचं पद देण्यासाठी मी तर मागणी करतोच आहे आणि ही मागणी केलेलीच आहे मी राज्यपालांकडे देखील केलेली आहे आणि मी मुख्यमंत्र्यांकडे देखील केलेली आहे आणि जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत मी हे सतत काम करत राहणार आहे काल तुमच्याशी सदा कदम हे देखील भेटलेले आहेत काय चर्चा झाली होती काल सदा कदम हे माझे मित्र आहेत आम्ही एकाच धंद्यातले आहोत आणि त्या धंद्यातल्या काही गोष्टींसाठी आम्ही नेहमी वारंवार भेटत असतो त्यातली एक भेट आहे